आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
पूर्वी Sanjay Sabale सरांना विनंती आहे की त्यांनी आपली कविता सादर करावी.
सर्वांना क्रांतिकारक जय हिंद. विठ्ठला सांग खरा कोण तू, विठ्ठला सांग खरा कोण तू, देव की महामानव बुद्ध तू. युगे अठ्ठावीस उभा विटेवरी, युगे अठ्ठावीस उभा विटेवरी, संतांच्या अभंगी सत्य तू. विठ्ठला सांग खरा कोण तू. मंदिरही तुझे देते ग्वाही, मंदिरही तुझे देते ग्वाही, कोरलेला धम्म माणुसकीचा तू. खोट्याला बोली चढ्या आवाजाची, खोट्याला बोली चढ्या आवाजाची, शृंगारात न लपलेला खरा भाव तू. विठ्ठला सांग खरा कोण तू, देव की महामानव बुद्ध तू. प्रज्ञाशील करुणा टाळ मृदुंगी, प्रज्ञाशील करुणा टाळ मृदुंगी, इतिहास वाचता कळणारा वास तू. विठ्ठला सांग खरा कोण तू. व्हावी अशी वारी समानतेची, व्हावी अशी वारी समानतेची, तना मनात अंगीकारणारा विचार तू. विठ्ठला सांग खरा कोण तू, देव की महामानव बुद्ध तू. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.